iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
हा शुभ सोहळा पुन्हा नाही. 7 ते 8 लाख भाविकांच्या उपस्थितीत खंडोबा व म्हाळसादेवीचा गोरज मुहूर्तावर शुभ विवाह संपन्न. सातारा कराड तालुक्यातील श्री क्षेत्र पाल येथे शुक्रवार 2 जानेवारी 2026 रोजी खंडोबा व म्हाळसादेवी यांचा शुभविवाह गोरज मुहूर्तावर आनंदात संपन्न झाला. या आनंदमय शुभ सोहळ्यासाठी राज्यातून व परराज्यातून लाखो भाविकांनी उपस्थिती दर्शवलेली दिसून आली. सोहळ्यामधील मानाच्या सासनकाठ्या, ढोल, ताशे, लेझिम हे सर्व पाहून अनेक भाविकांचे मन भारावून गेलेले दिसून आले. खंडोबा देवस्थान 12 बलउद्धारांचे मानले जाते. त्यामुळे सर्व जाती धर्माचे लोक या सोहळ्यामध्ये सामील झालेले दिसून आले. तसेच या सोहळ्यामध्ये बैलगाड्यांना मानाचे स्थान दिले जाते. शेतकरी वर्षभर बैलजोडी सांभाळून या सोहळ्याचा आनंद घेत असतात. त्यापैकी शिवनीचे दोन मानाचे गाडे या सोहळ्यामध्ये आलेले दिसून आले. त्यातील एका गाड्याला हातनूरच्या बैलाला मान दिला जातो. ही परंपरा शेकडो वर्षापासून हे भाविक श्रद्धेने जपत आहेत. अनेक भाविक नवस बोलून इच्छा पूर्ण झाल्यानंतर नवस फेडण्यासाठी या सोहळ्यामध्ये येत असतात. या आनंदमय सोहळ्याला गालबोट लागू नये यासाठी प्रशासनाने अतिशय खडक बंदोबस्तामध्ये येण्या जाणाऱ्या भाविकांना मदतीचा हात दिलेला दिसून आला. पोलीस दलातील जवानाने भाविकांना मोलाचे सहकार्य केलेले दिसून आले. भंडारा खोबरे उधळत येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून सर्व भाविक परिसर दणाणून सोडत होते. प्रत्येक भाविक श्रद्धेने येत असतो व प्रत्येकाला दर्शनाची ओढ लागलेली दिसून आली. भाविकांनी पालीतील परिसर भक्तिमय करून सोडला. प्रत्येक भाविकांनी दर्शन घेऊन हा विवाह सोहळा अतिशय आनंदाने पार पाडला. सर्व भाविक भंडाऱ्याने माखलेले दिसून आले. या विवाह सोहळ्याचा आनंद सर्व भाविकांनी घेतला. विवाह सोहळा पार पडले नंतर सर्व भाविक मार्गस्थ झाले. इंडिया न्यूज 28 सातारा जिल्हा हेड प्रमुख अवधूत पाटीलची रिपोर्ट.
इंडिया न्यूज 28, कराड तालुक्यातील श्री क्षेत्र पाल या ठिकाणी आपण खंडोबा आणि म्हाळसाकांत यांच्या शिवविवाहासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहे. या ठिकाणी शिवनी आणि हातनूर यांचा गाडा या ठिकाणी आहे. अनेक गावचे मानकरी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याकडून आपण अनुभव काय आहे जाणून घेऊया. आपलं नाव काय सांगा? किती वर्षापासून आपण काय अनुभव आहे आपल्याला? किती वर्षापासून आपण येत आहे?
आपलं काय नाव? काय आपलं देवाची काय माहिती काय?
देव म्हणजे असा की आम्हाला मान मिळालेला आहे. आमच्या गावात एक माणूस भक्त होता त्याचा, एक गेलं मोठं पाणी आलं. पाणी आलं तर त्यानं आता एक पंचायत झाली म्हणून डोंगराची घडी टाकली पाण्यावर.
बाकी काय बघायचंय असं बघितलं बघितलं पोटबीट बघून म्हणते हाक
पाण्यावर टाकला आणि देवाचं नाव घेऊन आला इकडे पाण्याला आणि देवाने देव प्रसन्न झाला त्याला. देवाने विचारलं, तुला काय पाहिजे काय नको, माझ्या गावचा फक्त भेटीचा गाडा येऊ दे, हा मान मिळालेला आहे.
पास आहे की ओके, thank you, आभार आहे. सदानंदाचा.
त्या पण इकडे. या अजून एक. या जरा 2 मिनिटं, त्या गाड्याचा आपल्या मेन काढूया.